मिफमध्ये ऑस्कर विजेते लघुपटही विशेष पॅकेज अंतर्गत दाखवले जात आहेत. मिफमध्ये आलेल्या चित्रपटांमध्ये भारताच्या विविध भागातून अभिजात आणि परिपक्व आशय असलेल्या कथा बघायला मिळाल्या, अशी प्रतिक्रिया मिफच्या राष्ट्रीय स्पर्धा विभागातल्या ज्युरी सदस्यांनी दिली आहे. मिफमधल्या स्पर्धा विभागाबद्दल परीक्षण करताना आलेले अनुभव या ज्युरी सदस्यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. विद्यार्थ्यांनी तयार केलेले सिनेमा देखील अनुभवी चित्रपट निर्मात्यांइतकेच उत्तम दर्जाचे होते, ही विशेष आनंददायी गोष्ट असल्याचं ज्युरीच्या अध्यक्षा अपूर्वा बक्षी यांनी सांगितलं. तर ॲनिमेटर मुंजुल श्रॉफ यांनी ॲनिमेशन पटातून कथानक मांडण्याची हातोटी प्रभावी होती, असं मत व्यक्त केलं.
नॉर्मली फिल्म मेकिंग में, खास करके करंट जनरेशन के फिल्म मेकिंग में काफ़ी टाइम हमें ये चीज़ देखने मिलती है कि उनकी टेक्निक स्ट्रांग होती है बट टेलिंग वीक होती है, जो मुझे यहाँ बिल्कुल नहीं लगा. मुझे एक बहुत अच्छी चीज़ ये लगी कि इनका कमांड टेलिंग पे भी उतना ही स्ट्रांग है, तो वो एक बहुत अच्छी चीज़ है कि जो खास करके स्टूडेंट कैटेगरी में या डेब्यूटेंट फिल्म मेकर्स में कि उनकी ग्रिप जो क्राफ्ट के ऊपर, फिल्म मेकिंग क्राफ्ट, वो काफ़ी स्ट्रांग है.
मिफच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा विभागाच्या ज्युरी सदस्यांनी आज पत्रकार परिषद घेतली. स्पर्धेसाठी आलेल्या सिनेमांमधला समान धागा मानवी विषयांवरचे चित्रपट हा होता, असं ज्युरी अध्यक्ष भारत बाला यांनी सांगितलं. भारतात अधिकाधिक माहितीपट दाखवले जावेत, अशी सूचना त्यांनी केली.